त्याला आपल्या मृत्यूचा सूड हवा होता, पण तो तर त्याने कधीच घेतला. त्याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांपैकी कुणीच आता जिवंत नव्हतं. मग अजूनही त्याचा आत्मा अतृप्त का? सागरला अनेक प्रश्न छळत होते. प्रेतात्म्याला खाकी वर्दीशीच वैर असावं. धनगटांनी ज्या प्रकारे दारूच्या नशेत बेभान होऊन निर्दयी मारहाण केली, त्या वेदना त्याच्या शरीरासोबत आत्म्यालाही झाल्या असाव्यात. देह संपला, आत्मा मागे उरला. आता तोच आत्मा प्रत्येक पोलिसाच्या जीवावर उठलाय. सागरला कळून चुकलं, हीच आपली अंतिम घटका. मानसिंग अगदी तोंडासमोर येऊन उभा राहिला. तोच, अगदी हुबेहूब तोच, चितेवर जळूनही पुन्हा त्यांच्या समोर उभा. तोच, हुबेहूब तोच, चितेवर जळूनही पुन्हा त्यांच्या समोर उभा. सागरची छाती चिरून टाकण्यासाठी मानसिंगने गुप्ती उपसली आणि तेव्हाच एक बार उडाला. अचानक कुठूनशी गोळी आली आणि मानसिंगच्या मुठीवर बसली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. हात छिन्न विछिन्न झाला. गुप्ती केव्हाच खाली पडली होती आणि 8 वर्षांपूर्वीच मरून गेलेल्या मानसिंगचा आत्मा वेदनेने गुरासारखा कोकलू लागला. विचित्र स्वरात गाणाऱ्या घुंगटवाल्या स्त्रिया एकदम गपगार पडल्या आणि बावरून इकडे तिकडे पाहू लागल्या. झाडीत लपलेले त्यांचे साथीदार रस्त्यावर आले आणि मानसिंगकडे धावले. काय चाललंय कोणालाच कळेना. तेव्हाच रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन प्रखर प्रकाश झोत दिसू लागले. मानसिंग डोळे फाडून पाहत होता. लवकरच त्या प्रकाशाला अडवत एक बंदूकधारी आकृती दिसू लागली. त्याच्या मागोमाग आणखी 5 आकृत्या. ते आम्हीच होतो. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या गाडीत CBI अधिकारी गुप्ता आणि त्यांचे सहकारी होते. त्यांच्याही मागे आणखी 2 गाड्या पोलीस हजर होते. मानसिंगचा तथाकथित आत्मा आणि त्याचे साथीदार आमच्या सापळ्यात अडकले. प्रतीक्षा मॅडम आणि गुप्तांनी पटापट सर्वांना ताब्यात घेतलं. विव्हळणाऱ्या मानसिंगला मॅडमने 2 थोबाडीत हाणल्या. त्याचाच सदरा फाडून हाताभोवती गुंडाळला आणि जीपमध्ये बसवलं. म्हणजे मानसिंग भूत नाही? सागर अजूनही गोंधळलेलाच दिसला. भूत सोड, तो तर मानसिंग पण नाही भेंडी, विजयने म्हटलं. हा ध्यानसिंग आहे, मानसिंगचा जुळा भाऊ. मोठी गोष्ट आहे, चौकीत जाऊन निवांतपणे ऐकूया, चेतू मस्त सांगतो, राजेश म्हणाला.
एक दीड तासाने धाडसपुरातील चौकीत तुडुंब गर्दी झालेली. पोलीस, CBI, आम्ही आणि तुरुंगात कोंबलेले 20-25 लोक. त्यात एक अजूनही कुंथणारा ध्यानसिंग. मॅडमने डॉक्टरांना फोन लावला होता. ते लवकरच पोचले असते. 3:30 वाजलेले. लवकरच पहाट झाली असती. सामान्यतः या वेळेला कुठलंही स्पष्टीकरण किंवा खुलासे ऐकत कोणी बसत नाही. पण धाडसपुरात मागच्या 8-10 वर्षात नेमकं काय चाललंय हे जाणून घेण्याचं कुतूहल कुणाला झोपू देत नव्हतं. सर्व जमेल तसे माझ्या अवतीभोवती उत्सुकतेने बसलेले. मी सुरुवात केली. तर मानसिंग आणि ध्यानसिंगच्या गुन्हेगारी आयुष्याची सुरुवात त्यांना मिशी फुटण्याच्या आधीपासूनच झालेली. त्यांच्या गावात ते जुळे आहेत हे साहजिकच सर्वांना ठाऊक होतं. म्हणून त्यांनी आपला मोर्चा जोधपूर, बिकानेरच्या दुर्गम वाळवंटी गावांकडे वळवला. सुरुवातीला ठगगिरी, लुटमार, चोऱ्या वगैरे केल्या. दोन्ही भाऊ गुन्ह्याच्या वेळी एकत्र कधीच नसत. मानसिंग कुणाला लुटत असेल तर त्यावेळी ध्यानसिंग मुद्दाम बाजारातील ATM समोर चहा पीत बसायचा. त्यामुळे आपण घटनास्थळी तिथे नव्हतोच, आपल्याला मुद्दाम गोवण्यात येतंय असा कावा तो करत असे. खेड्यापाड्यातील पोलिसांकडे फारसे साधन स्रोत नसल्याने ते शहानिशा करू शकत नसत आणि मानसिंग सही सलामत सुटत असे. परंतु एक दिवस काही हुशार पोलिसांनी गुत्त्यावर दारू ढोसत बसलेल्या दोन्ही भावांना एकत्र अटक केली. ध्यानसिंग सर्व गुन्हे स्वतःवर घेऊन तुरुंगात गेला आणि मानसिंग सुटला. रस्त्यावरील कामाच्या निमित्ताने धाडसपुरात पोचला. वर्ष दीड वर्ष इथला अंदाज घेतल्यावर पुन्हा जोधपूरला गेला. तोपर्यंत तुरुंगाबाहेर आलेल्या ध्यानसिंगने ड्रग्सच्या व्यापारात चांगलेच बस्तान बसवले होते. राजस्थानच्या वाळवंटी भागात चिरीमिरी धंदा करत बसण्यापेक्षा समृद्ध आणि श्रीमंत महाराष्ट्रात जाऊ, तिथे पैशांची कमी नाही. एकदा का जम बसला म्हणजे खोऱ्याने पैसा ओढता येईल असे मानसिंगने सांगितले. ध्यानसिंग तयार झाला. दोन्ही भावांमध्ये कमालीचा समजूतदारपणा होता. एकमेकांवरून जीव ओवाळून टाकायचे. म्हणूनच मानसिंगच्या जागी ध्यानसिंग हसत हसत तुरुंगात गेला. कारण काहीतरी जुगाड करून मानसिंग आपल्याला बाहेर काढेल याची त्याला खात्री होती. रुकावट के लिए खेद है प्रोफेसर साहब, लेकिन ढाढ़सपुर में रहकर आपको इतना सब कैसे पता? गुप्तांनी जिज्ञासापूर्वक विचारलं. CBI की तरह एक नेटवर्क हमारे पास भी है गुप्ताजी. 4 दिवसांआधी मी आमचा 10वा सिक्रेट घोस्ट शामूला मानसिंगच्या गावी पाठवलं होतं.
इथे जे काही घडतंय त्यावरून मानसिंग भूत असल्याचा एकही सबळ पुरावा सापडत नव्हता. रात्रीचं एकट्या दुकट्या पोलिसांसमोर अचानक प्रकट होऊन वार करणं, रस्त्यात चितेसारखी लाकडं रचून ती विस्कटणं, घुंगट ओढलेल्या बायकांना गाडीवर हल्ला करायला सांगणं, त्यांनी पाणी आणि कोळशाची पूड गाडीवर थुंकणं, काचा गडद करणं, या गोंधळाचा फायदा घेऊन कधी माजलेल्या गवतातून, कधी झाडीतून तर कधी त्याच्याच साथीदारांनी फवारलेल्या धुरातून ध्यानसिंग बाहेर पडायचा. गुप्तीने वर्मी घाव घालून पोलिसांना ठार करायचा. मृतदेह दडवण्यासाठी मैलोनमैल पसरलेला माळ होताच. पावसात रस्त्यावर रहदारी नसल्याने आणि हिरवळ माजत असल्याने हे काम करणं सोपं होतं. म्हणून सर्व खून पावसाळ्यातच झाले. मेलेली व्यक्ती पुन्हा दिसली तर ती भूतच आहे असं कुठल्याही सामान्य व्यक्तीला वाटणं साहजिकच आहे. मग ते पोलीसच का असेनात. पण आम्ही पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आहोत. तऱ्हेतऱ्हेची भूतं आणि भूतांपेक्षा कितीतरी भयंकर गोष्टी पाहिल्यात. त्यामुळे पोलिसांना जे दिसतंय, मारतंय ते भूत नाही यावर माझा पहिल्या दिवसापासूनच पक्का विश्वास होता. तो मानसिंगचा कोणी डॉपलगँगर अर्थात डुप्लिकेट असावा अशी शंका होती. चेहरेपट्टी आणि अंगकाठीने अगदी हुबेहूब दिसणारा जुळ्या भावाशिवाय आणखी कोण असू शकतो? या संशयातूनच ध्यानसिंगपर्यंत नेणारे धागेदोरे सापडले. मी स्पष्टीकरण दिलं. म्हणजे आपल्या भावाचा मानसिंगच्या खुनाचा बदला घेण्यासाठी करत होता का ध्यानसिंग हे सगळं? प्रतीक्षा मॅडमने विचारलं. अर्थातच ध्यानसिंगला अख्ख्या पोलीस खात्यावरच सूड उगवायचा होता. पण धाडसपुरातील रस्त्यावर दहशत माजवण्याचं हे एकमेव कारण नव्हतं मॅडम. त्याने राजस्थानमधून आपल्या नातेवाईकांना आणून ड्रग्सचा धंदा पुन्हा सुरू केला होता. त्यांच्यातील काही बायका आपला पारंपरिक पेहराव बदलून दिवसा लाकूड वखारीवर मजुरी करायच्या. बोलण्यासाठी तोंड उघडलं तर बिंग फुटेल म्हणून फारशा बोलायच्या नाहीत किंवा मूक असल्याचा अभिनय करायच्या. त्याच बायका रात्री अंमली पदार्थांची तस्करी करायच्या, पोलिसांच्या गाड्या अडवायच्या. कधी एकट्या तर कधी कडेवर पोर घेतलेल्या असहाय्य स्त्रीला रस्त्यावर बघून पोलीस गाडी थांबवायचे, चौकशी करायचे. तेवढ्यात ध्यानसिंग हल्ला करून त्यांना ठार करायचा. त्यांच्या मृत्यूची कोणतीच निशाणी मागे ठेवायचा नाही. त्यामुळेच ते बेपत्ता आहेत असं सर्वांना वाटायचं. सर्व प्रकारची सावधगिरी बाळगूनही दरवर्षी एक दोन पोलीस या घातपाताला बळी पडत होते. का माहिती आहे? कारण तुमच्यातीलच एक जण या टोळीला सामील होता. मी बिंग फोडलं. चौकीतील सर्व पोलीस एकमेकांकडे संशयाने पाहू लागले.
तो हरिलाल आहे. त्याचं आणि मानसिंगचं गाव एकच. हरिलालला इथे आणण्यासाठी ध्यानसिंगने बराच पैसा खर्च केला आणि तो सार्थकी लागला असं म्हणण्यास हरकत नाही, कारण त्यानंतर 3 महिन्यातच पोलीस बेपत्ता होऊ लागले. कोण कुठल्या वेळी येतो जातो, बेसावध असतो याची रेकी करून हरिलाल टोळीला कळवायचा. पुढचं काम ध्यानसिंग आणि त्याचे साथीदार करायचे, मी सांगितलं. लगेचच सागरने हरिलालच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला त्याच्या साथीदारांसह तुरुंगात डांबलं. पकडलं जाताच हरिलाल मारवाडी भाषेत दयेची याचना करू लागला. आत्ता कळलं. दरवेळी त्या मानसिंगच्या भूताला कुठला पोलीस रात्री अपरात्री नेमका कुठे सापडेल हे कसं कळायचं. तुम्ही मला नाईट ड्युटी करायला लावून आईच्या नावे स्वतःच फोन करून हा जो सापळा रचलात तो खरंच कमाल होता प्रोफेसर, प्रतीक्षा मॅडम म्हणाल्या. अरे पण माझ्यावर मशालभूतांनी हल्ला केलेला तो विसरलास का? सचिनने आठवण करून दिली. त्या मशाली हवेत आपोआप भिरभिरत आहेत असं तुला वाटलं त्यावेळी नेमकं काय झालं होतं ते आठव. आधीच पावसाळी रात्र, त्यात दिवे गेलेले, पूर्णपणे काळे कपडे परिधान करून वरांड्यापासून 50 फूट दूर असलेल्या गेटजवळ कोणी मशाली घेऊन नाचत असेल तर त्या आपोआप उडत आहेत असाच भास होणार मित्रा, मी समजावलं. करेक्ट, मला पण असंच वाटलं होतं. परीक्षा घेत होतो मी तुझी, पास झालास तू, पण खूप वेळ घेतलास. 10 पैकी 7 गुण देतो मी तुला होलसेलमध्ये. सचिनने पलटी मारली. आला मोठा झेमन्या. मंग्या ओठातल्या ओठात पुटपुटला. पण प्रोफेसर, ध्यानसिंग आणि त्याची माणसं इतकी वर्ष इथे राहत होती, मग कुणाच्या लक्षात कसं आलं नाही? सागरने शंका घेतली. 2 कारणं आहेत. एक तर ती इतरांमध्ये मिसळून जात होती, जसे वखारीवर काम करणाऱ्या स्त्रिया, किंवा लोकांच्या नजरेपासून कायम दूर राहून काम करत होती, जसा ध्यानसिंग. पोलिसांचे खून करण्यासाठी आणि आपला ड्रग्सचा व्यापार निर्धोक चालवण्यासाठी त्यांना धाडसपुरातून जाणारा मुख्य रस्ता आपल्या नियंत्रणात हवा होता. मानसिंगच्या भूताची अफवा आणि पोलिसांच्या साखळी हत्या यामुळे दहशत पसरली. रात्री 8 नंतरच रस्ता निर्जन होऊ लागला. बहुतेक लोकांनी बंगले सोडले. पावसात तर कोणी फिरकेनासच झालं. ज्या भागात मानसिंगची गढी होती तिथे सुरुवातीला चोरांनी डल्ला मारला. प्रेमी युगुल चोरून भेटली, पण मानसिंगचं भूत दिसू लागताच तोही भाग दुर्लक्षित झाला. झाडी वाढली. ध्यानसिंग आणि टोळीने त्या विस्मरणात गेलेल्या गढीच्याच काही खोल्यांचा आधार घेऊन ड्रग रॅकेट पुन्हा चालू केलं.
ज्या दिवशी आम्ही गढी पाहायला गेलो त्यावेळी मुख्य रस्त्यापासून गढीपर्यंत जाणाऱ्या वाढलेल्या गवतात पायवाट दिसली. पुढे अंगणातील डबकं पार करायला ठेवलेले दगडही दिसले. जिथे वर्षानुवर्ष कुणी फिरकलंच नाही तिथे या गोष्टी अस्तित्वातच असायला नको होत्या. आम्ही वखारीवर काम करणाऱ्या स्त्रियांवर नजर ठेवली तेव्हा त्यांच्यापैकी काही वाटा आडवाटांनी गढीच्या मागच्या भागाकडे जाताना दिसल्या. याचाच अर्थ गढीत गुप्तपणे राहून ही ध्यानसिंग टोळी आपल्या गुन्हेगारी कारवाया पार पाडत होती. त्यांनी हे का केलं, कसं केलं ते आता आपल्याला कळलंय. काही जुजबी प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, जसे की मृतदेहांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने का दफन केलं, उरलेले 3 मृतदेह कुठे दफन केलेत, यांची उत्तरं तुरुंगात त्यांचा योग्य तो पाहुणचार करून मिळवाल याची खात्री आहे. मी भाषण संपवलं. पहाटेचे 5 वाजले होते. सूर्योदयासोबत आणखी एका प्रकरणाचा अस्त करून आम्ही बंगल्यावर पोचलो आणि ताणून झोपलो. दुपारी 2:30-3च्या सुमारास मोबाईलच्या रिंगटोनने झोपमोड केली. अपर्णाचा फोन होता. एव्हाना अवघ्या धाडसपुराला आम्ही पोलीस आणि सीबीआयच्या मदतीने गावातील सिरियल किलिंगचा छडा लावला आणि मानसिंगच्या तथाकथित भूताला, त्याच्या टोळीला अटक केली हे समजलं होतं. बोलताना अपर्णा फारच खुश वाटत होती. अभिनंदन प्रोफेसर आणि टीम, अखेर तुम्ही केस सोडवलीच. इथे भूतभीत काही नसेल असं मला आधीपासूनच वाटत होतं. तुमचाही अंदाज तोच होता. शेवटी तेच खरं ठरलं. मी सुद्धा इथे एक छोटंसं इन्व्हेस्टिगेशन केलंय बरं का. त्या दिवशी योगेशदादांच्या हलव्याच्या वाटीत ती धमकीची चिठ्ठी कशी आली हे कोडं तुम्हालाही सतावत होतं ना? मी सांगते कशी आली. आमच्या आईला स्वयंपाकात आणि धुणी भांडी करायला मदत करणाऱ्या रेखा मावशी महिनाभराच्या सुट्टीवर आहेत. त्यांच्या सुनेचं बाळंतपण आहे म्हणून. तेव्हा त्यांच्या जागी कमला नावाची एक मुकीबाई आम्ही मदतीसाठी ठेवली होती. त्या संध्याकाळी तुम्ही जेवायला येण्यापूर्वीच ती आपलं काम आटपून निघून गेली. जाण्यापूर्वी आईने तिला डायनिंग रूममध्ये ताटं वाट्या मांडायला सांगितली होती. कदाचित तिने आधीपासूनच वाटीत ती चिठ्ठी ठेवली असणार. आताच कळलं की ती कमलासुद्धा ध्यानसिंगच्या टोळीतलीच होती. नशीब तिने त्या दिवशी जेवणात विष वगैरे कालवून आपल्यासोबत काही घातपात केला नाही. मी आभार मानून फोन ठेवला. बाकीच्यांना उठवलं. त्या दिवशी आम्ही थेट संध्याकाळचा चहा पिऊन दिवसाची सुरुवात केली.
मुंबईत अनेक केसेस वाट पाहत होत्या. लिंबाजी, विशाल आणि किरण यांचे रोज फोन येत होते. आम्हालाही निघायची घाई होती, परंतु प्रतीक्षा मॅडमनी आणखी आठवडाभर थांबण्याचा आग्रह केला. येत्या शनिवारी नेहाचा वाढदिवस होता. 8 वर्ष जुनं मानसिंग प्रकरण सुद्धा संपलं होतं. मॅडमनी पार्टी ठेवली होती आणि आम्ही तिथे असावंच असा स्नेहाचा आग्रह होता. मग आम्ही थांबलो. मोठ्या प्रकरणानंतर एक ब्रेक आवश्यकच असतो. धाडसपुरातील सुंदर पावसाळ्याचा आनंद आता मनमुराद लुटता आला असता. आभाळाला श्रावणसरींची चाहूल लागलेली. रिमझिम त्या धारा थांबल्या की अचानक मनमोहक इंद्रधनुष्य आभाळाचा कॅनव्हास सजवायचं. एकदा मारामारी पुलावर जाऊन दुथडी भरून वाहणाऱ्या नदीत फिशिंग रॉडने मासेमारी सुद्धा केली. कधी विनाकारण माळ तुडवत हिरवाईने सजलेल्या टेकड्यांवर पायीच रपेट मारून आलो. एकदा झाडीत एक जखमी आणि कृश बिबट्या दयनीय अवस्थेत दिसला. कदाचित हाच बिबट्या त्या रात्री प्रतीक्षा मॅडम आणि मास्तरांना गाडीसमोर दिसला असावा. जखमी झाल्याने त्याला शिकार करणं शक्य नव्हतं आणि त्यामुळेच उपासमारीने रोडावलेला. आम्ही वनखात्याला बोलावून घेतलं. ते पोचले. त्यांनी डार्ट मारून बिबट्याला बेशुद्ध केलं. मग उपचारासाठी आपल्यासोबत घेऊन गेले. पार्टीला अवघे 2 दिवस उरले असताना चौकीतून प्रतीक्षा मॅडमचा फोन आला. जिल्हा न्यायालयात नेण्यापूर्वी त्यांनी ध्यानसिंग आणि टोळीचा कोठडीत खरपूस समाचार घेतला होता. ध्यानसिंगने आपण 6 पोलिसांच्या हत्या केल्याचं कबूल केलं. ते 6 पोलीस कोणते हे फोटोवरून ओळखलं, पण त्यांच्यात इन्स्पेक्टर धनगट किंवा महेश आणि दिनकर नव्हते. गुप्तीने वार करून जीव घेतला की पोलिसांच्या डेड बॉडीज आपण माळावर कुठेतरी खड्डा खोदून त्यांच्या वर्दी आणि सामानासह दफन करत होतो असेही त्यांनी सांगितलं. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या खोल्यात नेऊन चौकशी केली तरी सर्वांची जबानी जवळपास सारखीच होती. आपल्या भावाचा मानसिंगच्या मृत्यूचा बदला म्हणून आपण पोलिसांच्या हत्या करत असलो तरी मुख्य उद्देश दहशत पसरवून त्याआड ड्रग रॅकेट चालवणं हाच होता असं ध्यानसिंगने कबूल केलं. आम्ही चौकीत पोचलो. ध्यानसिंग व इतरांची आमच्या पद्धतीने चौकशी केली. ते आपल्या जबाबावर ठाम राहिले. जासूस धाडस गावात आल्याची खबर मिळताच मशालवाले पाठवून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न आपण केला, पण कुठल्याही चिठ्ठ्या वगैरे कधी लिहिल्या नाहीत असं ध्यानसिंगने मानसिंगची शपथ घेऊन सांगितलं. खोटं बोलतायत ते सगळे होलसेलमध्ये. साल्यांना उलटं लटकवून थर्ड डिग्री दिली पाहिजे अजून, सचिन गुरगुरला.
पण खोटंच बोलायचं असतं तर 6 खून तरी कबूल का करतील? 6 खुनांसाठी फाशी आणि 13साठी देखील फाशीच. ध्यानसिंगचा मृत्यूदंड काही चुकणार नाही. बाकीच्यांना त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यानुसार कमी अधिक शिक्षा होईल, मी म्हटलं. ध्यानसिंग खरंच बोलतोय असं मला पण वाटतं, कारण माळावर 10 मृतदेह मिळाले, त्यापैकी काही वर्दी सकट होते तर काही नग्नावस्थेत. जे नग्नावस्थेत होते त्यांच्यावर कुठल्याही जखमा नव्हत्या असे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलंय. म्हणजे त्यांचा खुनी इतर कोणी असू शकतो, राजेशने अंदाज बांधला. भेंडी आणि त्याच दुसऱ्या किलरने आपल्याला धमकावण्यासाठी रक्ताने लिहून चिठ्ठ्या पाठवल्या असतील, विजय म्हणाला. एक मिनिट बटाट्यांनो, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? इथे एकाच वेळी 2-2 सिरियल किलर्स वावरत होते होलसेलमध्ये? सचिनने अविश्वासाने विचारलं. होते नाही, आहेत. त्यापैकी एकाला आपण हे केलं आणि दुसरा अजून हे आहे, योगेशने चूक सुधारली. झेमण्याला म्हणायचंय एकाला पकडलं आणि दुसरा मोकाट आहे. मंग्याने रिकाम्या जागा भरल्या. मी तर तुम्हाला आधीपासूनच सांगत होतो की इथे भूतबीत कुणी नाही होलसेलमध्ये. 4-2 सिरियल किलर्सच फिरत असतील पोलिसांना मारत. पण ऐकतो कोण माझं? सचिनने रंग बदलला. चेतू, त्या दिवशी अपर्णाने तुला फोनवर काय सांगितलं की त्यांच्याकडे काम करणाऱ्या मुक्याबाईने हलव्यात चिठ्ठी सोडली होती. कदाचित कुंभार मामांच्या खानावळीवर दिसलेली हीच ती बाई असावी. पण ज्यांना आपण अटक केली त्यांच्यात ती बाई नाही, म्हणजे ती अजून मोकाट फिरते आहे. ध्यानसिंग प्रमाणे अजून कोणीतरी मानसिंगवर जीवापाड प्रेम करणारं असावं, कदाचित त्याची बायको किंवा प्रेयसी, आणि ती सुद्धा पोलिसांचा सूड उगवत असेल तर? राजेशने नवी थिअरी मांडली. असू शकतं. नशीब आपण इथून परत गेलो नाही. आता तपास पुन्हा नव्याने सुरू करावा लागेल, मी चुकचुकत म्हटलं. पण गुप्ता तर पोचले असतील दिल्लीला, त्यांना परत बोलवायचं का? मॅडमने तिथे येत विचारलं. नको, त्यांची गरज नाही आता. ऑफिशियली ही केस क्लोज आहे आणि आपण तसंच भासवलं तरच कदाचित तो दुसरा किलर बेपर्वा होऊन चूक करेल आणि आपल्या कचाट्यात सापडेल, मी म्हटलं. सर्वांना ते पटलं. ताबडतोब बंगल्यावर परतून आम्ही पुन्हा पिनबोर्डवर पुरावे आणि दुवे मांडू लागलो. एखाद्या केसवर मी नसेल तर तुमचं कसं होणार आहे देव जाणे. इतकं मार्गदर्शन करून पण महिनाभरात अर्धीच केस सोडवलीत वाटाण्यांनो, आणि पगार मात्र पूर्ण पाहिजे तुम्हाला. माझ्या इंटिमेटचं काय ठरवलं? सचिन नवीनच लागलेला चष्मा चढवत म्हणाला.
किती लाथांचं इंटिमेट पाहिजे बोल झेमण्या, मागशील त्याच्या डबल देईन. आला मोठा मार्गदर्शन करायला. झेमण्या, तूच लीडर आहेस या मोहिमेचा, विसरलास काय? आणि 2 आठवड्यात सोक्षमोक्ष लावणार होतास त्याचं काय झालं? मंग्या भडकला. सचिन गडबडला, पण लगेच सावरून म्हणाला, साल्यांनो, तुम्ही तिथे 5-5 जण मिळून एकेका केसला 2-2 महिने लावता आणि माझ्याकडून 2 आठवड्यात केस सोडवण्याची अपेक्षा करता. होलसेलमध्ये लाज नाही वाटत का तुम्हाला? लाज कशाला वाटली पाहिजे? तू जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहेस ना, मग एवढंही जमत नाही तुला आणि पगारवाढ पाहिजे म्हणतोस? राजेशने वादात उडी घेतली. पगारवाढ नाही, इंटिमेट. चला देऊया भेंडी साल्याला इंटिमेट, असं म्हणून विजयने शेजारच्या सोफ्यावरील उशी घेतली आणि सचिनवर तुटून पडला. बाकीच्यांनीही तेच केलं. बंगल्यात घनघोर उशी युद्ध सुरू झालं. हसण्या खिदळण्याचा आणि एकमेकांना इरसाल शिव्या देण्याचा आवाज बाहेरही जात असावा. तेव्हाच दाराची घंटा वाजली. योग उशी बाजूला ठेवून आणि युद्धातून टाइमप्लीज घेऊन दार उघडायला गेला. त्याने दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. एक बॉक्स मात्र खाली नीट ठेवला होता. कुरिअरने आलेलं पार्सल समजून त्याने तो आत आणला. आम्ही सगळे जवळ जाऊन बसलो. योगने बॉक्स उघडला. आतून पोलिसी गणवेशाचा एक रक्तरंजित तुकडा आणि सोबत तशीच एक चिठ्ठी सापडली. आत लिहिलं होतं, और एक दारोगा गयो, अब जासूस की बारी. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.